सपने झाली खरे, लवकर या रे सगळे लाईव्ह वर. चला या सगळेजण लाईव्ह मध्ये. माझा आवाज येऊन राहिला की नाही सांगा लवकर. सगळेजण पहिले आधी लाईव्ह मध्ये या आणि मग मला सांगा आवाज क्लिअर येत आहे की नाही. धडाधड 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 फोन करून राहिला. आम्ही अकोल्याला चाललो होता. अकोल्याला जाता जाता मी तुमच्यासोबत लाईव्ह मध्ये बोलून राहिली. काय कोण आलं लाईव्ह मध्ये? चला कमेंट करा. सॉरी युट्यूब फॅमिली, आज अकोल्याला जाता जाताच मी लाईव्ह मध्ये बोलून राहिलो तुमच्यासोबत. आता काय करू? सिद्धेश भाऊ अभंगे फर्स्ट नंबर. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र. बोला, काय करून राहिले? हं? काय चाललंय सिद्धेश भाऊ? 2 दिवसापासून काही लाईव्ह मध्ये आलीच नाही मी, येणंच नाही झालं. पाऊस जास्त चालू होता. पाऊस जास्त सुरू असल्यामुळे काही मी लाईव्ह मध्ये येऊ शकली नाही. बोला सिद्धेश भाऊ, झालं की नाही चहा पाणी? माझा आवाज येऊ राहिला की नाही क्लिअर सांगा बरं. माझा आवाज क्लिअर येत आहे की नाही? चला पुढं पण कमेंट येऊ द्या रे गडे हो. या सगळेजण लाईव्ह मध्ये पटापटा. नमस्कार संजय भाऊ, कसे आहात संजय भाऊ? पा मी चालली आता अकोल्याला. अकोला तुमच्या समोर लाईव्ह मध्ये बोलून राहिली. बोला संजय भाऊ, झालं की नाही हो चहा पाणी? काय चालू आहे? हा, काय नाही बुवा, आता आम्ही तर काही आलो नाही दिवस लाईव्ह मध्ये, तर तुम्ही नाही आले बुवा. काय म्हणता, मला पाठीमागे ठेवले काय? मला पाठीमागे ठेवले काय? नाही हो भाऊ. <laughs> मोठ्या धाट्या भावाले हो पाठीमागच ठेवावं लागते. मोठ्या धाट्या भाऊ, मोठ्या भावाचा आशीर्वाद नसते का पाठीमागं? मग त्याच्यापेक्षा भावालाच मागं ठेवायला पाहिजे डायरेक्ट. बोला, काय चालू आहे संजय भाऊ? झालं की नाही चहा पाणी? एकटे एकटे चहा पिले बुवा, आम्हाला तर चहा घ्यायला बोलावलं नाही आज. सिद्धेश भाऊ बोला, करा कमेंट.
दाजी, हे दाजी, आपले दाजी सोबतच आहेत. हे पहा दाजी. दिसली का दाजी? चहा हो गड्या, चहा पाठवला बापू, लय मोठा पाठवला हो. दुधाचा पाठवला ना, मला काळा चहा आवडत नाही बरं. सिद्धेश भाऊ, तुम्हाला माहित आहे, काय म्हणतात संजय भाऊ, तुम्हाला माहित आहे ना, रोशनी ताई चहा काळा आवडत नाही, दुधाचा घटवट दुधाचा चहा पाठवत जा बहिणीले जरासा. म्हणजे रक्षाबंधनले राखी मोठी राखी घेऊन येणार मी. रप झप एकदम मोठी धाकटी राखी भावासाठी. अजून आहे बरं, बरंच पाहिजे, चांगलेच पाहिजे, सुखात एकदम आनंदी मस्त पैकी फर्स्ट क्लास. हे पहा. हमारा अकोला देखिए, अकोला अकोला. चला यार, हे सगळ्यांनी प्लीज कमेंट करा मला. 2 दिवसाचे कपडे बाकी होते, मग आज हे सारे लय मोठे कपडे धुवायला काढले. आता अकोल्याला जायचं होतं, बुवाचं गाव होतं, त्या आता चालली मी अकोल्याला. आणि त्यासाठी मग आता म्हटलं 2 दिवसापासून आपल्या युट्यूब फॅमिली काही बोलणं झालं नाही. आता ॲटोमधूनच बोलू आपल्या युट्यूब फॅमिली. काय म्हणतात आहे, त्याच्यामुळे मिल्क फॅक्टरी आहे आमच्याकडे. अरे वा वा, मस्त मस्त, लय यश मिळालं तुमच्या मिल्क फॅक्टरीले. वहिनीले असंच घटवट दुधाचा चहा करून पाजत जा, आणखी लय मस्त मिळणार मग. अकोला चले, अकोला अकोला चले हम, स्कूल चले हम, अकोला चले हम. चला करत राहा सगळ्यांना नवीन आहे रे. कमेंट काही नाही लवकर हात वरी करा रे कडे. युट्यूब फॅमिली सर्व प्लीज नवीन असाल, जुने असाल, सो सगळ्यांनी कमेंट करत राहा. आणि जे पण नवीन आले त्यांना सांगते मी, नवीन वाल्यांना आता जुने पण माझे सोबतच माझे सबस्क्राईबर आहेत ते. काय ताई रोज रोज सांगतात यार, तेच ते तेच ते. सांग जे नवीन असतील त्यांनी सगळ्यांनी माझ्या चॅनलवर व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली माझ्या लाईव्हमध्ये येत राहा. मी ॲटोमधूनच लाईव्हमध्ये येत असते. आजच लाईव्हमध्ये आली मी ॲटोमधून. अशी संजय दादा हो, खरेदी केली आहे काही राखी. खरेदी करून काम नाही मला. हो माय लाईक ठोकले, लाईक ठोकले थोडी ना, माझा जीव घेसान लाईकचं नाही तर.
चला पुढं आवाज खूप येत आहे. आवाज धडधड येत आहे ना? आवाज आता तसं तरी पण हा ॲटो माहिती आहे का, चार्जिंगचा आहे ना संजय दादा, तर ॲटोचा जास्त आवाज येत नाही, पण हवेचा आवाज येत आहे. हवेचा आवाज तर येणारच आता एवढा. हवेचा आवाज राहणारच. रिक्षावाला कुठे घेऊन चाललाय? रिक्षावाला काय दाजीचं नाव काय? संजय दा काय बीएम दादा हरिश्चंद्र गोरे भाऊ घेऊन चालले आम्हाला. <laughs> हसून राहिले बा दाजी तुमचे. तुम्ही नाव ठेवलं ना तुमच्या दाजीले हरीश दादी काय म्हणत असता दाजी हरिश्चंद्र गोरे. गोरे साहेब घेऊन चालले आम्हाला अकोल्याला. अकोल्यात चाललो आम्ही काय कामानिमित्त. बोला बीएम दादा, सांगा. गोरे साहेब आता तुम्ही पाहू नाही शकत बाबा, ऐकून केलंच नाही. हात दिला तुम्हाला. चॉकलेट पाठवली. अरे बापरे बाप, चॉकलेट पाठवलं संजय दादानं भरपूर. चॉकलेट काय पाठवता हो संजय दादा? काय आहे? बहीण मोठी झाली आता. हा, बहिणीला दुसरं काही पाठवत जा नाही, चॉकलेट पाठवता. एक रुपयाची चॉकलेट बहिणीला पैसा आहे की पहिले चहा पाठवला, चॉकलेट पाठवलं. बरं जाऊ द्या, आम्ही चॉकलेट काय पेढे घेऊन येऊ रक्षाबंधनले भावासाठी. मस्त राख्या घेऊन येऊ, पेढे घेऊन येऊ. काय म्हणतात बीएम दादा म्हणतात हरिश्चंद्र गोरे यांनी मार्गदर्शन केले आहे वाटते ताई. मी फेसबुकवर रिक्वेस्ट पाठवली आहे. मला फेसबुकवर पण रिक्वेस्ट पाठवली का? बरं बरं बरं, मी पाहणार आणि ऍक्सेप्ट पण करणार. तानाजी दादा काय म्हणतात? नमस्कार वहिनी साहेब. दादासाहेब कुठे गेले? दादासाहेब इथंच आहेत. या दादासाहेबांचे दर्शन पण तानाजी भाऊ. ए हो साहेब, तुम्ही तुमचं काम करा. हा, तुमचे दादासाहेब ॲटो चालून राहिले आणि वहिनी साहेब बोलून राहिल्या. चला तर पुढं नमस्कार वहिनी साहेब म्हणता. हो नमस्कार नमस्कार भाऊसाहेब. आता दोन्ही आता नमस्कार पण करू शकत नाही कारण की फोन ठेवलाय दादा. चला संजय दादा म्हणतात काय सडेल कुत्रा आहे हो माय. कुत्रं मेलं का इकडे? संजय दादा म्हणतात की रिक्षावाले भाऊ आम्ही थांबतो थांबलो आहे ताई. रिक्षावाले भाऊ आम्ही पण थांबेला म्हणतात. चालत जा. अहो पुढे माहित आहे का संजय दादा थांबेला ना. संजय दादा पुढे ते नाक्यावर घेत असले दादा हा. हा संजय दादा तुम्ही थांबा, हात दाखवा ना मले. अ रोशनी ताई म्हणा आलो मी आलो मी असं सांगा, आवाज दिला मले. मग मी तुमच्या दाजीला हात द्यायला लावणार म्हणजे ऑटो कुठे लावणार? लाईक डन केला म्हणतात 4 नंबर संजय तानाजी दादा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बा युट्यूब फॅमिली, तुम्ही बाकीचे पण कंजूसपणा करू नका. एवढे खूप सारे जण आता काही एक दोन जण नाही लाईव्ह मध्ये, खूप सारे जण लाईव्ह मध्ये. पटापट फटाफट लाईक करत राहा. पुढं कोण?
बाईपास तक जा रहा है.
बाईपास में है, देसी लेना है.
देसी लेना.
कुठं? नमस्कार. काय म्हटलं? चव्हाण भाऊ लाईव्ह मध्ये बोलू 2 दिवस झाले चव्हाण भाऊ बरोबर काही गोष्टी नाही केल्या. चव्हाण भाऊ, झालं की नाही चहा पाणी? काय करून राहिले? लाईक केले आहे 5 नंबर. लाईव्ह आले नाही. हो ना, मी आता काल लाईव्ह मध्ये आलीच नव्हती, कारण पाऊस जास्त होता आणि पाऊस जास्त असल्यामुळे तुम्हाला तर माहित आहे तुमच्या रोशनी ताईचं कसं काय, मग पाऊस जास्त असला की आपला लाईव्ह बंद राहते. संजय दादा म्हणतात भाडे मिळणार नाही. बरं बाई, ओ बाप्पा, असं नको म्हणू हो. हा, तिकडे तो आपल्या काय म्हणतात तो ऑटोवाला आहे ना, तो मग आबा नाही. ऑटोवाला आबा नाही बरं, ऑटोवाला तर पैसे घेणार ते सांग ना. संजय दादा, तुम्ही तर जास्त पैसे द्यायला पाहिजेत ना, असं असतं राजू. बीएम दादा म्हणतात संजय सिनेस्टार भाऊ, नगर बायपास रस्ता येथे थांबलेला आहे. संजय भाऊ, बायपास रस्ता येथे थांबलेला आहे. नगरला आहात का तुम्ही? बरं बरं, बायपास रस्त्यावर आहे का? बरं, संजय दादाले आणि बीएम दादाला दोघांना पण घेऊन जातो. चला, काय काय पाहिजे तुम्हाला दोघांना जण सांगा लवकर पटापट कमेंट करत राहा. काय काय पाहिजे तर सांगा लवकर. चला या सगळेजण लाईव्ह मध्ये आणि लाईक पण करत राहा. लाईक करा, कमेंट करा आणि पटापट कमेंट करून बोलत राहा. लाजून का रे सगळेजण लाईव्ह मध्ये असे? चला पुढं. संजय दादा म्हणतात फुकट प्रवास करू मग. असं म्हणजे बहिणीचा ऑटो आहे तर फुकट प्रवास. हा, बहीण तरी बसली, जवाई बुवा, जवाई बुवा मग देतील ना बहिणीला लाथा मारून काढून घरातून. मग तो भाऊ आला आणि लगेच फुकट फुकट बसून गेला अकोल्यात, लगेच ते भाडं पण नाही दिलं, काही नाही, असं असते का? मी रेल्वेने येणार आहे. बरं भाऊ, पण आता हे संजय दादा म्हणतात मग की आता मला फुकट. मी रेल्वेने येणार आहे. काही हरकत नाही, तुम्ही रेल्वेने या, मी तुम्हाला घ्यायला येणार रेल्वे स्टेशन वरती. संजय दादा, दाजीला घेऊन ये तुम्हाला रेल्वे स्टेशन वरती घ्यायला. चला, कमेंट करत राहा, लाईक करत राहा आणि कमेंट करत राहा, लाईक करत राहा, लाईक. संजय दादा गेले की काय? हो, घेतो घेतो तुम्हाला म्हणता ना तरी फुकटही घेतो, तुम्ही काय टेन्शन असं नका म्हणून. रीता ताई आल्या बेस्ट. हो ताई, आज आमच्या लाईव्हचा वेळ हुकला होता. ताई, काय करता? अकोल्याला जाईपर्यंत आम्ही कपडे धुतले. हे बघा कसा आवाज येत आहे, धडधड धडधड. 15 वडे आणि एक डझन पाव पाहिजे. काय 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 संजय दादा, तुम्ही का लिटिल काय म्हणतात रावण आहात का? 15 वडे आणि एक डझन पाव पाहिजे. कुंभकर्ण, लिटिल कुंभकर्ण आहात का तुम्ही सांगा. मोठ्या कुंभकर्णला तर जास्त लागत होतं, पण आता तुम्ही लिटिल कुंभकर्ण आहात का संजय दादा सांगा. हो बापा, म्हणले तुम्ही काही खाऊ घातलं हो असं एक वडा खाऊ नाही घातला बहिणीले आणि मायाकून लगे 15 वडे आणि एक डझन पाव पाहिजे लगे. आता सिटीमध्ये पोहोचलो आपण अकोल्यामध्ये. पहा, अकोला सिटी दाखवू का मी तुम्हाला सर्वांना? ये दे. पाहिलं आमचं अकोला कसं वाटलं संजय दादा सांगा. हा, आता रस्ता आठवण राहील ना बरोबर याचा बहिणीच्या घरी. हा, रक्षाबंधनले रस्ता दाखवला पा. सगळ्यांना वाटू गरीब भावाला. <laughs> हो का? सगळ्या गरीब भावाला वाटतं का? बरं बरं, मग काही हरकत नाही. मग गरीब भावाला काय नाही, गरीब श्रीमंत भावाला सगळ्याला वाटू, टेन्शन घेऊ नका. शिल्लक आणते मग आता संजय दादा, खरंच शिल्लक आणते. केळं पाहिजे का बा? केळं पण आहे.
वो बड़ा झाड़
काय हो? काय म्हणते हो? हा, चला, करत राहा कमेंट. आज काय झालं, कमेंट करून नाही राहिले सगळेजण. हम्म? सकाळ सकाळी लागले चला, मी तुम्हाला अकोला दाखवते आता. अकोलाच पाहता, तुम्ही कमेंट करत नाही तोपर्यंत. चला, सांगा कोणा कोणाला वडे पाहिजे? लवकर लवकर सांगा, कोणा कोणाला वडे पाहिजे, भजे पाहिजे? संजय दादाला पाहिजे. संजय दादा जवळ तुम्हा सर्वांना पण आणते. बोला संजय दादा, गेले का संजय दादा? बीएम दादा, काय झालं आज? काही कमेंट आल्या नाही दोघांच्या पण. खूप सारे जण आपले रेग्युलरचे कमी आहेत, आज दुसरेच आले जास्त. तर बघा युट्यूब फॅमिली, जेवढे पण नवीन आले असतील त्यांना सांगते मी, सर्वांनी माझे व्हिडिओ बघा, चॅनलवरती जा. आज काही पाणी नाही, पाऊस नाही, काही जास्त झडी वगैरे काही नाही आहे. तर सर्वांनी प्लीज माझ्या युट्यूब चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि डेली ब्लॉगमध्ये येत राहा. म्हणजे आजच आली मी लाईव्हमध्ये, ॲटोमध्ये, अशी धडधडमध्ये. तशी काही लाईव्हमध्ये रोज येत नसते. सो प्लीज सबस्क्राईब करत राहा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. सूर्या दादा, बोला, काय करून राहिले? झालं की चहा पाणी? सूर्या दादा, लय उशिरा आले हो लाईव्ह मध्ये आज तुम्ही. हम्म? खूप उशिरा आले सूर्या दादा.
हो हा, झालं की चहा पाणी सांगा. सूर्य राहिले. चला पुढं पुढे पण कमेंट करत राहा ना. आता तुम्ही कमेंटच नाही केल्या, आज काय झालं सगळं झाले? नाही तर सावकाश बसतात, मस्त बिंदास आपल्या बरोबर गप्पा करतात, गोष्टी करतात. आज ताईले काय झालं, ॲटो मध्ये आल्या ते पण धडाधड ॲटो वाजून राहिला, आवाज पण खळखळ जास्त येऊन राहिला आहे ना. पाहुणे आहेत आमच्या घरी. ओ हो का, पाहुणे आहेत का तुमच्या घरी? कुठल्या कोण्या गावचे आहेत पाहुणे? म्हणजे कोण, बहीण आली का? बहीण जावाई आले का संजय दादा? सांगा की तुमच्या पाहुण्यांना पण सांगा आमच्याबद्दल, म्हणजे बद्दल म्हणजे रोशनीताई बद्दल माहिती सांगा हो थोडक्यात. हो म्हणता बहीण आहे का? हो का, कुठल्या गावचे आहेत? तुमच्याकडचेच आहेत का? अरे देवा देवा, झटके झटके मस्त भारी. सूर्या दादा चला कमेंट करा. गतिरोधक. चला आता जवळपास आलो म्हणा आपण, जिथं जात होतो तिच्या जवळपास आलो. पहा अकोल्याला चालली मी आणि आता म्हटलं जाता जाता म्हटलं चला युट्यूब फॅमिली संग गप्पा करू थोडा वेळ. युट्यूब फॅमिली पाहून राहिली, आज काय झालं युट्यूब फॅमिली कमेंट करून नाही राहिली कोणी जास्त. चला तर बाय युट्यूब फॅमिली. आता खूप सारे जण आहात तुम्ही लाईव्ह मध्ये, पण आता वेळ झाला आणि म्हणजे आम्ही पोहोचलो आता फायनली, जिथं जायचं होतं तिथं पोहोचलो. चला तर बाय, भेटू उद्या आपण लाईव्ह मध्ये. संध्याकाळी जर पाऊस नसला आणि जास्त उशीर जर नाही झाला तर संध्याकाळी पण लाईव्ह आहे. चला तर बाय. हा.